सर्वांना नमस्ते. मी कांचन सुनील मून आपल्या पुढे घेऊन आले आहे पुन्हा एक कविता, अंतर्मन या काव्यसंग्रहातील. कवितेचं नाव आहे भारत एक श्रेष्ठ भारत. भारत माझा श्रेष्ठ भारत, भारत माझा श्रेष्ठ भारत, क्रांतीवीरांच्या रक्तानेच रंगली माती इथली सदा त्या शेतकऱ्यांच्या घामानेच. भारत माझा श्रेष्ठ भारत, भारत माझा श्रेष्ठ भारत, संतांच्या सुविचारांचा गंध दरवळतो इथल्या हवेत सदा त्यांच्या सुकर्मांचा सुगंध. भारत माझा श्रेष्ठ भारत, भारत माझा श्रेष्ठ भारत, संस्कृतीचे पडसाद उमटले इथल्या प्रत्येक नागरिकात, इथल्या प्रत्येक नागरिकात आपुलकीचे बंधन निसटले. भारत माझा श्रेष्ठ भारत. भारतीयच तरुण मानतो, ना जाती धर्म पाहतो इथे, भारतीय एकतेतच जाणतो, भारतीय एकतेतच जाणतो. तंत्रज्ञानाची गरुड झेपही, तंत्रज्ञानाची गरुड झेपही आज शिक्षण क्रांती जाहली, तंत्रज्ञानाची गरुड झेपही आज शिक्षण क्रांती जाहली. नवयुगाची नवलाई न्यारी वैज्ञानिक दृष्टीने विकासली, वैज्ञानिक दृष्टीने विकासली. नांदती सौख्यात हा देश, नांदती सौख्यात हा देश, भारत माझा श्रेष्ठ भारत ठरता. सुख पायाशी लोळती आज, शिक्षणाचे महत्त्व ते जाणता, शिक्षणाचे महत्त्व ते जाणता. कोरोना काळातही ना हारणार, कोरोना काळातही ना हारणार, एकमेकांच्या संगतीत कर कार्य, कोरोना योद्धास सलाम करुनी, श्रेष्ठ भारताचे एकतेत सहकार्य, श्रेष्ठ भारताचे एकतेत सहकार्य. अशी ही भारत एक श्रेष्ठ भारत ही रचना आपल्या पुढे आत्ताच सादर केली. यानंतर पुढील रचनेसाठी आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत विश्राम घेते. धन्यवाद.